श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं नवीन एका व्लॉगमध्ये. कोल्हापूर जिल्ह्यात वेगवेगळ्या समाजाचे लोक राहतात आणि प्रत्येक समाजातील लोक त्यांचे त्यांचे उत्सव, सण हे मोठ्या उत्साहात सेलिब्रेट करत असतात. तर त्यापैकीच आज अ, Vitthal Birdev yatra Pattankodoli हे नवीन एक अनुभवण्यासाठी मी ते आलेली आहे. तर चला बघूया आजचा अनुभव कसा असतो ते.
कोल्हापूरपासून Pattankodoli अंदाजे अठरा ते वीस किलोमीटर आहे, म्हणजे जायला एक अर्धा तास तरी लागतो. पण जातानाच एवढं ट्रॅफिक लागेल हे अपेक्षित नव्हतं मला. थोडंसं लवकर पोहोचायचं होतं कारण इंट्रो शूट करायचा होता, म्हणून मी लवकरच निघाले, पण ट्रॅफिकमुळे व्हायचा तो उशीर झालाच मला.
गेल्या वर्षी पट्टणकोडोलीला आलेली मी ही यात्रा बघण्यासाठी, Vitthal Birdev yatra. पण अ, त्यावेळेस मला माहिती नव्हतं की हे एवढं मोठं, एवढं असं छान असणार आहे. त्यामुळे मी एखादी शॉर्ट असं शूट केली होती आणि मला ॲक्च्युअल त्याबद्दलची काहीच आयडिया नव्हती की काय असणार आहे किंवा जी Bhaknuk सांगितली जाते ती कशा पद्धतीने असते, याचं काहीच नॉलेज नव्हतं. पण आज व्लॉग शूट करायचा म्हणून मी सकाळी लवकरच निघालेली आहे. थोडाफार स्टडी केलेला आहे आणि पट्टणकोडोलीचा माझा एक मित्रही आहे जो मला ह्याची इत्तमभूत माहिती देणार आहे. त्यामुळे तुम्हाला प्रॉपर सांगेल की काय असतंय, का सेलिब्रेट केलं जातं. आणि इकडे हळद मोठ्या प्रमाणावर, Bhandara म्हणतात, Bhandara मोठ्या प्रमाणावर उधळला जातो आणि सगळेजण येलो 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 दिसत असतात. तर चला बघूया.
माहिती काय?
हा, सांगा की.
फरांडे बाबा इथे ग्रामपंचायत आता Pattankodoli ग्रामपंचायतमधून सगळे मानकरी हे ते आता फरांडे बाबाच्या भेटीसाठी जाणार आहे. भेटीसाठी गेल्यानंतर तिथून फरांड्याचा कार्यक्रम झाल्यानंतर फरांडे बाबा हे विठ्ठलपती मंदिरमध्ये येऊन भाकणूकचा कार्यक्रम होणार आणि तिथून पुढून पाठीमागल्या गादीला त्यांचं विराजमान होणार.
Thank you so much.
या दादांनी थोडीफार आयडिया तर दिली की यात्रेमध्ये ॲक्च्युअल काय असणार आहे, पण त्यानंतर थोडा स्टडी केल्यानंतर मला समजलं, Pattankodoli येथे Vitthal Birdev yatra आणि Bhaknuk दरवर्षी दसऱ्यानंतर साजरी केली जाते. या यात्रेमध्ये जवळपास पन्नास टनपेक्षा जास्त Bhandara उधळला जातो आणि Hedam nrutya आणि फरांडे बाबांकडून केली जाणारी Bhaknuk हे या यात्रेचे प्रमुख वैशिष्ट्य आहेत. तर चला आज काहीतरी नवीन आणि भारी एक्सपिरियन्स करूया. पंढरपुरातील एकादशी सोहळा आणि पायी दिंडी महाराष्ट्रातील सर्वात मोठा धार्मिक सोहळा ठरतो. मात्र त्यानंतरची दुसरी सर्वात मोठी यात्रा म्हणून कोल्हापूरच्या पट्टणकोडोलीतील Vitthal Birdev यात्रेकडे पाहिले जाते आणि तेच अनुभवण्यासाठी आज मी इथे आली आहे. इथे सगळा माहोल बघून तर एकदम भारी वाटते. पट्टणकोडोलीची Vitthal Birdev yatra म्हणजे अहिंसाचा संदेश देणारी यात्रा. महाराष्ट्रातील Dhangar समाज हा मुख्यत्वे करून मांसाहारी आहे, पण या समाजाची सर्वात मोठी यात्रा जिथे भरते तो देव मात्र पूर्णपणे शाकाहारी आणि अहिंसाचा प्रचार करणार आहे. तो देव म्हणजे Pattankodoli येथील Shri Vitthal Birdev.
Bhandara, नवीन लोकर, खोबऱ्याची उधळण, ढोल ताशांचा उत्साह आणि चांग भलच्या घोषणांमुळं सगळ्या पट्टणकोडोलीला उत्साहाचा रंग चढलाय असंच वाटतं. भंडाऱ्याची उधळण एवढ्या मोठ्या प्रमाणावर केली जाते की आपण नॉर्मल वेशात जरी गेलो असलो तरी आपला वेशच तिथे गेल्यावर बदलून जातो.
खूप जास्त ऊन आहे आणि त्यात आता ऑक्टोबर हीट चालू आहे आणि सगळीकडे खूप जास्त गर्दी आहे. पण तरी पण बाकीचे लोक आपापल्या उत्साहात मस्त आनंद घेत आहेत, मस्त सेलिब्रेट करतायत. आता मी थोडं सावलीत बसली आहे, तो संकेत येतोय, त्याची वाट बघतेय. खरं तो गर्दी इतकीच आहे की सापडतच नाहीये, फोनवरही आवाज येत नाहीये. त्यामुळे मी आता थोडा वेळ सावलीत थांबलेली आहे, थोडंसं रेस्ट करायचंय आणि मग परत जाऊया मंदिराकडे. मंदिरापाशी तर खूप जास्त गर्दी आहे, म्हणून मी मंदिरापासून थोडं दूर जिथे ते Bhaknuk सांगतात तिथे आता चालली आहे. सगळेजण येलो येलो झालेत, मस्त वाटतंय.
भंडाऱ्याची उधळण तर पाहिली, गर्दी तर प्रचंड होती, पण मी आता एक्सायटेड होते ते Hedam nrutya बघण्यासाठी, कारण गेल्या वर्षी मी ते मिस केलं होतं. आणि ही सगळी गर्दी त्या एका गोष्टीसाठी झालेली आहे. पट्टणकोडोलीतील यात्रा ही मेनली त्या Hedam nrutya आणि Bhaknuk या दोन गोष्टींसाठी प्रसिद्ध आहे आणि तेच मी आता अनुभवणार होते.
यात्रेतील फरांडे बाबांचे Hedam nrutya हे आकर्षणाचं केंद्र असतं. दुहेरी तलवारीसह खेलोबाने केलेला खेळ म्हणजेच Hedam nrutya. आणि हे सगळं बघून मी तर पूर्ण निशब्द झाले होते. तसं म्हणायला गेलं तर एरिया खूप मोठा होता आणि तशीच गर्दीही होती. ऊनही प्रचंड लागत होतं, पण एकही माणूस इथनं हलत नव्हता, कारण सर्वांचा उत्साह एकदम टॉपला पोचला होता. आणि एक वेगळं ऑब्झर्वेशन म्हणजे प्रत्येकजण छोटे छोटे ग्रुप करून ढोल वाजवत होते, पण त्यांची ढोल वाजवायची पद्धत ही वेगळी होती. जनरली आपण गणपतीमध्ये ढोल वाजवतो तो वेगळा असतो आणि तुम्ही नीट ऑब्झर्व केलं तर तुम्हालाही दिसेल की त्यांचं गळ्याभोवती हात फिरवून ढोल वाजवायची पद्धत ही थोडी वेगळी होती.
खूप जास्त गर्दी होती आणि प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने उत्सव साजरा करत होते. काही जण अ, Bhandara उधळण्यात मग्न होते, तर काही जण शॉपिंग करण्यात, वेगवेगळ्या पद्धतीची खेळण्यांची, अ, म्हणजे ज्या मुलींच्या काही गोष्टी असतात, क्लिप्स वगैरे, त्या शॉपिंग करण्यात बिझी होते. आणि खूप जास्त फोटोग्राफर्स मी पाहिले की ते अ, कुठला अँगल परफेक्ट येईल ह्यासाठी इकडनं तिकडे झटत होते. त्यातलीच मी एक होते. मला खूप जास्त छान अशा क्लिप्स मिळाल्यात. ओव्हरऑल एक्सपिरियन्स माझा खूप छान होता. काहीतरी नवीन एक्सपिरियन्स करायला मिळालं मला. आणि that's all for the day. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. काळजी घ्या. Bye bye.